नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचे Just Dhanashri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ही आपल्या चॅनलवरची फर्स्ट लॉंग व्हिडिओ आहे. तर कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही श्री गणेशाने होते, म्हणूनच आज आपण पाहणार आहोत नालासोपारा येथील अंडरग्राऊंड इच्छापूर्ती गणपती मंदिर, जे जमिनीच्या 15 फूट खालती आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
यासाठी आपण वेस्टर्न रेल्वेच्या दादर स्टेशनवरून 30 रुपयाचं रिटर्न तिकीट काढून नालासोपारा स्टेशनला पोहोचलो. स्टेशनच्या पश्चिम बाजूने बाहेर पडताच आपल्याला महानगरपालिकेची बस आणि रिक्षाचा पर्याय उपलब्ध आहे. बस क्रमांक 251 आणि 252 वाघोली नाक्याला जाते, तर रिक्षाचं भाडं साधारण 150 ते 200 रुपये इतकं आहे. स्टेशनपासून सुमारे 6 किलोमीटरचा प्रवास करून आपण वाघोली येथील फुलारे गार्डन येथे पोहोचतो. गार्डनच्या बाहेर मंदिर प्रशासनाकडून पार्किंग आणि स्वच्छतागृहाची योग्य व्यवस्था करण्यात आलेली आहे. शांत आणि प्रसन्न वातावरणात प्रवेश करताच मन आनंदी झालं आणि प्रवासाचा थकवा क्षणात दूर झाला. यानंतर लगेचच आपण इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणपती मंदिराजवळ पोहोचलो, जे गेल्या 25 वर्षापासून इथे स्थित आहे. या ठिकाणी 150 रुपयात पूजेची थाळी मिळते, ज्यामध्ये नारळ, फुले, प्रसाद, हार आणि दुर्वा यांचा समावेश असतो. या मंदिराची संपूर्ण कथा इथे पाहायला मिळते. श्री भाऊ जनार्दन नाईक यांनी सन 2001 मध्ये मंदिराचा शोध लावला. एका बांधकामासाठी जागेची खोदाई करत असताना त्यांना जमिनीखाली 15 फूट खोल ही गणपतीची मूर्ती सापडली. जमिनीखालील या मंदिरात थंड आणि शांत वातावरणात bappa चं दर्शन घेता येतं. या मंदिराची वेळ सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंत आहे. घरी नेण्यासाठी इथे प्रसादही उपलब्ध आहे, जसं की लाडू, बुंदी, मोदक. तसंच मंदिराच्या बाजूला कॅन्टीनही आहे, जिथे महाराष्ट्रीयन पदार्थ वाजवी दरात मिळतात. जर मोठ्या संख्येने लोक येणार असतील तर त्यासाठी दिलेल्या क्रमांकावर आपण संपर्क साधता येतो. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर असून येथे विविध विरंगुळ्याची ठिकाणं आणि फोटो काढण्यासाठी खास जागा तयार करण्यात आलेल्या आहेत. येथे येऊन तुम्हाला नक्कीच खूप छान वाटेल.
या इच्छापूर्ती गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की हे 15 फूट खोल आहे जमिनीमध्ये आणि त्याला पूर्ण लाकडाने कव्हर केलेलं आहे.
हां.
तर त्याचं कारण असं की आतमध्ये बसल्यानंतर थंडावा असावा, तर आम्ही एअर कंडिशन पण लावलेलं आहे आणि बसल्यानंतर लोकांनी ध्यान करावी, आपली मनातली इच्छा प्रगट करावी आणि त्याला ganpati यांनी साथ द्यावी, ह्या अनुषंगाने केल्या आणि लोकांच्या इच्छा पूर्ण होत असं लोकांनी सांगितल्यामुळे त्याचं नाव इच्छापूर्ती पडलेलं आहे.
हां. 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 ओके.
आणि हे मंदिर येण्यासाठी तुम्ही नालासोपारा स्टेशनपासून अवघ्या 5 किलोमीटरवर आहे.
हां.
येताना तुम्हाला साधारणतः एक टमटम रिक्षा डायरेक्ट तुम्हाला इथे घेऊन येऊ शकतात किंवा तुम्ही 252 नंबर महानगरपालिकेची बस आहे, त्याने वाघोली नाक्यावर उतरून निसर्गाचा आस्वाद घेत घेत तुम्ही इथे तुम्ही येताना रस्त्यात बघितलं असेल भव्य तलाव आहे, त्याच्या बाजूला वाघेश्वरी देवीचा आमची ग्रामदेवता आहे, तिथे पण तुम्ही अवश्य भेट द्यावं आणि तुमच्या माध्यमातून लोकांना पण त्या देवीचं महत्त्व कळेल आणि ते आल्यानंतर त्यांना ते नक्की आनंद मिळेल.
हां. हां.
हा परिसर एवढा हिरवागार आहे की कारण ही सगळी व्हेजिटेबल फार्मिंग करण्याची जागा आहे.
ओके.
आम्ही पूर्वी इथे आमचं रिसॉर्ट होतं आणि त्याचं नाव पण निसर्ग स्वास्थ्य केंद्र म्हणूनच दिलेलं आम्ही.
अच्छा.
रिसॉर्ट नव्हे, निसर्ग स्वास्थ्य केंद्र असं दिलेलं, कारण निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही मसाज सेंटरपासून आम्ही योगापासून स्विमिंग पूल, सोनाबास, निंबा सगळं सोयी होतं.
ओके. ओके. अच्छा, म्हणजे पहिले या ठिकाणी सर्व होतं आहे.
आणि आता त्याचं आम्ही रूपांतर भव्य अशा आश्रमात केलं आहे, वृद्धाश्रम केलं आहे. तुम्ही जाताना तो अवश्य बघा.
ओके.
आणि त्याचं मी त्या कंपाऊंडलाच लागून आहे.
हां.
आणि हा जो गार्डन परिसर होता तो मंदिराच्या याच्या आवारात असल्यामुळे आम्ही लोकांसाठी तो सदैव ओपन ठेवला आहे, काय निःशुल्क म्हणता येईल. ते त्याच्या समोरच अमरेश्वर महादेव आहे, ते पण स्वयंभू मंदिर आहे.
हां.
तुम्ही समोरच बघू आंब्याखाली त्या महादेवाची मूर्ती जी पिंड लावलेली आहे ती स्वयंभू आहे, तुम्ही त्याचं पण दर्शन घेऊ शकता.
हां, बरोबर. हां.
आणि ह्या बागेमध्ये तुम्ही बघितलं तर जवळजवळ 100 कलरचे जास्वंदाची फुलं आम्ही लावलेली आहेत आणि ते आम्ही पुण्यातून, हैदराबादवरून अशा वेगवेगळ्या ठिकाणून जिथे जिथे कलर्स मिळतात त्या कलर्स मागून लोकांसाठी कसे वेगवेगळे जास्वंद आहेत.
वा, मस्त. हां.
पण पूर्वी आपल्याला एक जास्वंद लाल कलरचंच माहिती असायचं, पण व्हेरायटी ऑफ जास्वंद मी जेव्हा पुण्याला बघितली तर मग मी ठरवलं ते आणाय.
हां.
आणि तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगतो की आम्ही दर संकष्टीला, अंगारकीला किंवा एखाद्या चांगल्या सणाच्या दिवशी प्रत्येक भाविकाला एक प्रसादरूपी रोप देतो.
मस्त.
आजपर्यंत आम्ही जवळजवळ 10 लाख रोपं शनी मंदिर आणि ह्या ganpati मंदिराच्या माध्यमातून लोकांपर्यंत दिलेली आहेत. त्याला आम्हाला महानगरपालिकेची भरपूर साथ मिळालेली आहे.
हां.
आमचे <clears throat> ह्या परिसरात जे काही भक्तगण येतात त्यांनी घरी जाऊन ते लावावं, त्याला आलेलं फूल घेऊन त्यांनी पुन्हा देवाला यावं, ही आमची संकल्पना आहे.
हां.
आणि ते रोप प्रसाद म्हणून नेल्यामुळे ते लोकं त्याची चांगली संगोपना करतात. आणि नगरपालिकेने पण चांगली फळावाची किंवा चांगली जी निसर्गाला उपयुक्त झाडं दिलेली आहेत ती आम्ही ह्या मंदिरच्या ट्रस्टच्या मार्फत लोकांना दिलेली आहे.
हां. करता.
महत्त्वाचं कसं आहे की तुम्ही बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मला तरी, मी पण महाराष्ट्रभर मोबाईल टावरचं काम करण्यात फिरले असताना मला पण असं कुठे बघण्यात नाही आलं अंडरग्राऊंड. आणि हे अंडरग्राऊंड असल्यामुळे हा जो वर्ड आहे ते ऐकून लोकांना येण्याची भरपूर इच्छा होते आणि आल्यानंतर मन तृप्त होतं, कारण ते वातावरण, कारण लोकांना चार चौकटीच्या चार भिंतीच्या आतमध्येच ते संसार करण्याच्या ह्याच्यातून बाहेर पडून दगदगीच्या जीवनातून जेव्हा बाहेर येतो आणि एवढी खुली हवा, ऑक्सिजन एवढा आहे की आतमध्ये मंदिरात गेल्यानंतर देवाकडे शांततेत तो त्याचे म्हणणं देवापर्यंत मांडू शकतो.
बरोबर. हां. बरोबर.
इथे सगळं बघितलं मध्यस्थ कोण नाही, देव आणि तो स्वतः संवाद साधू शकतो.
हां. हां.
त्याच्यामुळे तिथे कुठलाही असा माणूस नाही की ज्याच्यात सांगितल्याशिवाय मग ते काम होत नाही, असं काय नाही. ते डायरेक्ट देवाशी कनेक्ट होऊ शकतात. इथे दलालांचा बोजबारा नाही आहे.
हां. हां.
फक्त संकष्टी अंगारकीच्या दिवशी थोडेफार कसं असतं की स्वतःहून भक्त आपली स्पेस बनवतात आणि चांगल्यापैकी करतात. आम्हाला काही चला चला सांगायची गरज लागत नाही आणि लोकं आनंदाने दर्शन घेतात, भरपूरचा आनंद घेतात.
आणि असंच लोकांनी यावं आणि काय सूचना असतील त्या पण लोकांनी द्याव्या, जेणेकरून आपण चांगल्यात चांगल्या लोकांना ती सेवा देऊ शकू.
हां, ठीक आहे, चालेल. Thank you. तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया.